नमस्कार मैत्रिणींनो, आपलं Madz चॅनलमध्ये स्वागत आहे. तर मी आज नेहमीपेक्षा वेगळी पाच ते पाच टिपक्यांचा वापर करून आपण एक रांगोळी काढत आहोत. पाच टिपके घ्यायचे आधी, नंतर त्याच्या खाली एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार पाच. आता लास्ट एक दोन तीन चार पाच. आता आपण चारही बाजूला चार टिपके जोडून चार चौकोन काढणार आहोत या पद्धतीने. आपण चारही बाजूला असे चौकोन काढून घेणार आहोत. तर आपले चारही बाजूला चार चौकोन काढून कंप्लीट झालेले आहेत. आपण त्या चौकोनामध्ये आडव्या चार रेघा आणि उभ्या चार रेघा काढणार आहोत. प्रत्येक चौकोनामध्ये समसमान अंतरावर एक दोन हे तीन आणि हे चार. ओके, आता परत एक दोन तीन आणि चार, एक दोन तीन चार, एक दोन तीन आणि हे चार. आता उभ्या चार चार रेषा प्रत्येक ह्याच्यामध्ये आपण काढून घेणार आहोत. एक दोन तीन आणि हे चौथी. तर प्रत्येक बॉक्समध्ये तसंच एक दोन तीन आणि हे चार. वरच्या बॉक्समध्ये एक दोन तीन आणि चार, एक दोन तीन आणि चार. आता आपले चारही चौकोन चार चार उभ्या आणि आडव्या रेघा काढून झालेल्या आहेत. मधून आपण एक पाकळी काढून घेऊ मधल्या, हां ह्याला अशी टच होईल अशी चारही बाजूला आपण काढणार आहोत. चारही चौकोनाला जोडतील अशी आपण ती मधली चुकलेली होती, तर आपण चारही बाजूला असं चौकोनाला जोडता येतील अशी पाकळ्या काढू. नंतर आता चौकोनाचा एक रेघ आणि मधला डॉट हे असे जोडून घ्यायचे. हे तीन, हे चार आणि हे पाच. अशाच पद्धतीने आपण सगळ्या साईडला एक दोन चौकोनातल्या रेघा त्या मधल्या डॉटला आपण जोडणार आहोत. पाच.
आता चारही बाजूला असंच एक दोन तीन चार पाच, एक दोन तीन चार आणि पाच. आतल्या साईडच्या टिपक्यांना जोडतो. एक दोन तीन चार आणि पाच, एक दोन तीन चार आणि पाच, एक दोन तीन चार आणि पाच, एक दोन तीन चार आणि पाच. त्या मधल्या पॉईंटला आपण असं रेषा काढून घेऊयात मोठ्या मोठ्या चौकोनाच्या साईडने, एक समान अशा, छोटी मोठी मोठी अशी पाचव्या लाईनपर्यंत. प्रत्येक साईडला आपण असंच काढून घेणार आहोत. पहा कशी काढते मी, छोटी त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा मोठी, त्याच्यापेक्षा, असं आपण चारही बाजूला काढणार आहोत. एक दोन तीन चार पाच आणि सहावी, एक दोन तीन चार पाच. आता प्रत्येक साईडला एक दोन तीन, एक दोन तीन चार पाच सहा, चार पाच सहा, आपण प्रत्येक साईडला काढून घेणार आहोत सहा सहा रेषा. चला तर आपले कंप्लीट होत आहे ही रांगोळी. सहा सहा रेषा काढतोय आपण प्रत्येक साईडला. आता आपण जसं मध्यगा घेतो तसा मध्यगा घेऊन चारही बाजूला मधल्या साईडने एक एक पॉईंट अशा वरच्या साईडला घेणार आहोत. थोडंसं रेषा मी ॲडजस्ट करून घेते आधी. झालं तर मग आता आपण एक टिपका घेऊयात मधल्या साईडला चारही बाजूंनी. पहा असे चारही बाजूला समान अंतरावर घ्यायचं आहे. तर आपल्याला जवळच्या अशा रेषा जोडून घ्यायच्या अशा. आता त्याच्यानंतरची जी रेघ आहे त्याच्या आतल्या साईडने घ्यायची. पहा आता कशी घेते मी, आणि त्या मधल्या पॉईंटला जोडायचं. आतल्या साईडनी रेघ घ्यायची गोलाकार. दोन, हे तीन, हे चार, हे पाच आणि हे सहा.
झाले. आता या साईडलाही तसंच करायचं आपल्याला. दोन, हे तीन, हे चार, हे पाच आणि हे सहा. आता प्रत्येक साईडला आपल्याला असंच काढून घ्यायचं आहे. मधल्या साईडनी ती रेघ वरच्या टोकाला जोडायची आहे. दोन्ही साईडनी केलं तरी चालतं, म्हणजे एक समसमान रेषा येतील. अशा पद्धतीने आपण सगळ्या रेषा अशा एका पॉईंटला जोडणार आहोत मधल्या साईडने घेऊन, म्हणजे दिसायला कशी आखीव रेखीव आणि सुंदर अशी वाटते रांगोळी. आता आपल्याला चारही बाजूला तसंच करून घ्यायचं आहे. मधल्या साईडनी त्या पॉईंटला आपल्याला रेषा जोडायच्या आहेत सगळ्या. कॅमेरा ॲडजस्ट होत नाही आहे, थोडीशी मोठी आहे रांगोळी म्हणून मला अर्धी अर्धी दाखवावी लागत आहे की कशी कंप्लीट करते ती. चला तर आता वरचा पॉईंट जोडून घेऊयात आपण. एक, दोन, इकडचे हे दोन, हे तीन, हे तीन, चार, हे चार, हे पाच, पण पाच, तर हे सहा आणि सहा. मी खूप वेळ घेते रांगोळी काढून दाखवण्यासाठी, का तर चुकली नाही पाहिजे आणि बघणाऱ्याला व्यवस्थित बघून करता आली पाहिजे ती डिझाईन किंवा काढता आली पाहिजे म्हणून. चला तर आता लास्टचा एक राहिलेला आहे पॉईंट, तोही आपण तसंच असा पॉईंट जोडून घेणार आहोत. आपल्या चारही बाजूला आतल्या साईडने रेघा ओढून झालेल्या आहेत. त्याच्यानंतर आपण मधल्या जी पहिली पाकळी आहे त्याला आपण लाल रंग देऊन घेणार आहोत. चला तर मग आपली रांगोळी कंप्लीट झालेली आहे ही काढून. आता आपण कलर भरूया याच्यामध्ये. थोडा कॅमेरा ॲडजस्ट करते पूर्ण रांगोळी दिसावी म्हणून. चला तर आता आपण रंग देऊन घेऊयात. पिवळे टिपके देऊयात आधी प्रत्येक चौकटाच्या समोर.
थोडेसे मोठे टिपके द्यायचे आहेत. आता आपण लाल रंग भरूयात मधल्या पाकळीला. चारही बाजूला अशा पद्धतीने आपण लाल रंग भरून घेणार आहोत. चारही पाकळ्यांना आपला लाल रंग देऊन झालेला आहे. आपण मध्ये पिवळा डॉट देऊन घेणार आहोत पांढऱ्या ह्याच्यावरती. पहा कसा त्यालाही प्रेस करून घेणार आहोत. नंतर आपण सगळेच पिवळे पिवळे जे टिपके आपण काढलेले आहेत ते सगळेच आपण असे दाबून घेणार आहोत आणि त्याच्यामध्ये लाल रंग भरणार आहोत. पिवळा आणि लालचे कॉम्बिनेशन खूप छान वाटतं. आता आपण मोठे जे गॅप आहेत ते पण रेड कलरने रंगवून घेणार आहोत. चारही बाजूला असं आपण लाल रंग देऊन घेणार आहोत. कलर पूर्ण देऊन झाला की खूप सुंदर रांगोळी वाटणार आहे. नेहमीपेक्षा वेगळी आहे ही, पाच ते पाच टिपके देऊन काढलेली. थोडेसे तुम्ही चौकोन थोडेसे मोठे साईज मोठ्या साईजचे काढायला पाहिजे, म्हणजे ते चार रेघा व्यवस्थित एक समांतर अशा ॲडजस्ट होतात आणि दिसायला पण सुरेख वाटते आणि ते पॉईंट्स जोडायला प्रॉब्लेम नाही होत. तर तो दुसऱ्या साईडला आपण लाल रंग देत आहोत. चला तर आपली चारही बाजूला आता असा लाल रंग देऊन घेणार आहोत. चला तर आपले चारही बाजू आता रंगून होत आहेत. तर तुम्हाला माझी रांगोळी कशी वाटली हे तुम्ही जरूर कमेंट करा, लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, म्हणजे नवनवीन व्हिडिओज तुम्हाला येऊन जातील नोटिफिकेशन त्याचे. चला तर मग आपली बघा कशी दिसते रांगोळी ही. धन्यवाद मैत्रिणींनो.